ही सेवा किम निमित्तानं आहे? एका वडिलाचं वर्ष श्राद्ध आहे मायबापा हो. हे पहा, या दोन्हीही मुलांच्या आणि त्या भगिनीच्या जीवनामधून आज त्यांचे वडील निघून गेलेले आहेत. त्यांच्या जीवनामधलं त्यांचं छात्र आज तीन वर्ष झालं हरपलेलं आहे. ते रात्रंदिवस कितीही कष्ट करतील, पैसा कमवतील, धन दौलत संपत्ती सर्व त्यांच्या जीवनामध्ये मिळेल, पण गेलेला बाप त्यांना आता परत आयुष्यात परत मिळणार नाही. बाय बापा हो, तुम्हाला सर्वांना सांगतो, तुम्ही ज्यांना ज्यांना ज्यांचे ज्यांचे आई वडील आहेत ना, त्यांना आपल्या आई वडिलांची एक निष्ठेने सेवा करा महाराज, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काहीही कमी पडणार नाही. आज या व्यक्तींना कितीही पैसे दिले, काहीही केलं, पण यांचा गेलेला बाप या व्यक्तींना आज परत मिळणार नाही. तो बाप गेल्यानंतर त्या बापाची किंमत आपल्याला समजते महाराज. तो बाप ज्यावेळेस आपल्यात असतो ना, त्यावेळेस त्या बापाची किंमत कळत नाही. लहानपण असावं, त्या बापानं हाडाची काडं करावी, रक्ताचं पाणी करावं आणि आपल्याला शाळा शिकवावी, आपलं जीवन फुलवावं. पण तेच मुलं आज आपल्या बापाला बाप आणि आईला आई मानण्याकरता तयार नाही. एवढे बैमान झालेले आहेत की आज त्या आईला आई मानत नाहीत आणि वडिलाला वडील वडील मानत नाहीत. आज आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी फिरतो, पाहतो, ज्यावेळेस ज्या व्यक्तीच्या आम्ही घरी जाईल ना, त्यावेळेस त्या व्यक्तीच्या दारात पाहिल्यानंतरून त्याचे वडील असतात आणि त्यांना सांगितलं ना हे कोण आहेत, त्यावेळेस त्यांना लाज वाटत नाही सांगायची. ते सांगतात हे आमचेच वडील आहेत. अरे बाबा, दहा लाखाचा बंगला बांधला आणि तुझ्या वडिलांना जर तुला तुझ्या बंगल्यामध्ये ठेवायची लाज वाटत असेल तर काय पाप केलं आहे त्या वडिलांना, काय पाप केलं. आज वडिलाला महाराज सर्व कवीनं आईचं तोंड भरून वर्णन केलं, पण त्या बापाचं कोणी वर्णन करत नाही. काय अपराध केला आहे त्या बापानं? अरे आपण लहान होतो, आपल्याला लहानाचं मोठं करण्याकरता त्यानं रात्र दिवस कष्ट केले, दिवसाची रात्र केली, रात्रीचा दिवस केला, काबाड कष्ट केले आणि आपल्याला मोठं केलं. आपण मोठं झाल्यानंतरून जर त्या आई बापाला जर सांभाळत नसेल तर आपल्या जीवनामध्ये काहीही अर्थ नाही महाराज.
तुम्ही कुठं तीर्थयात्रा करू नका, नवे नवे तुम्ही एका देवाला जाऊ नका, तुम्ही कुठंच जाऊ नका. तुम्ही जर तुमच्या आई वडिलांची सेवा केली ना, तुम्हाला याच ठिकाणी सर्व तीर्थाचं दर्शन आहे. माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी. तुम्ही फक्त तुमच्या आई वडिलांची एक निष्ठेने सेवा करा, तुम्हाला कुठल्या देवाला जायची गरज पडणार नाही. माय बापा हो, आज आमची एक भगिनी आहे, संजय दादाची आणि रणजित भाऊची बहीण आहे. तिला लहानाचं मोठं केलं महाराज त्या वडिलानं. आज त्या आमच्या बहिणीला त्या वडिलांचं छत्र हरवलं महाराज. प्रत्येक लेकीचं येणं आपले आई वडील आहे तोपर्यंत येणं असतं महाराज. आई वडील गेल्यानंतरून कोणी येत नाही. अरे एखादी मुलगी असावी, ती वयात आलेली मुलगी असावी आणि तो बाप शेतकरी असावा, शेतात काबाड कष्ट करणारा असावा, त्या व्यक्तीला सर्व टोकतात. अहो तुमची मुलगी मोठी झाली, आता कधी तिचं कर्तव्य पार पाडणार तुम्ही? सर्वजण गावातली मित्रमंडळी त्या व्यक्तीला टोचत असतात, पण तिचं लग्न करण्याकरता त्या बापाकडे पैसे नसतात. तो बाप याच्या पाया पडल, त्याच्या पाया पडल. महाराज ती ज्या वेळेस मुलगी लग्नाला वयात आलेली आहे, त्या मुलीचं लग्न जमवल्या जातं, त्यावेळेस त्या बापाच्या खिशामध्ये पैसे नसतात. तो दहा जणांच्या उंबऱ्यावरती जाईल, दहा जणांच्या पाया पडल, सांगल अहो माझ्या ताईचं लग्न आहे, मला पैसे द्या. व्याजाने पैसे घेतो तो बाप, पण थाटामध्ये त्या लेकीचं लग्न करतो. त्या लेकीचं लग्न करतो तो बँडवाल्याच्या पाया पडतो, मंडपवाल्याच्या पाया पडतो, तो सर्वांच्या पाया पडतो तो बाप. आणि तो त्याच्या जीवनामध्ये दिवस उगवतो. ती लग्नाचा दिवस असतो, त्या लग्नाच्या दिवशी तो सुंदर प्रकारे पंचपक्वान्नाचं जेवण करतो, जेवण बनवतो, सर्व पाहुणे मंडळीला निमंत्रण देतो. निमंत्रण दिल्यानंतर सर्व पाहुणे मंडळी येतात. तो दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो पळत असतो, त्याला बाप म्हणतात. महाराज ज्या वेळेस त्या मुलीचं लग्न लागतं, त्या मुलीच्या अंगावरती अक्षदा पडतात ना, त्यावेळेस तो बाप एका कोपऱ्यामध्ये उभा राहिलेला असतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. अरे त्या बापानं आपल्या आयुष्यामध्ये कधीच तो रडलेला नसतो, जो आपल्या आयुष्यामध्ये कधीच रडत नाही, पण तो बाप अख्ख्या आयुष्यातले जे अश्रू साठवून ठेवलेले आपल्या हृदयात असतात ना, ते अश्रू फक्त आपल्या मुलीच्या लग्नाच्या दिवशी तो बाप त्या अश्रूंना वाट मोकळी करून देतो. त्या मुलीचं लग्न लागलं आणि ती मुलगी ज्यावेळेस माहेरी जायला निघेल ना, त्यावेळेस एका खांबाच्या कडेला उभा राहिलेला तो बाप असतो आणि वाकड्या नजरेने त्या मुलीकडे पाहतो आणि पाहिल्यानंतर त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि तो फक्त ताई असा शब्द डोळ्यातून बाहेर काढतो, तोंडातून शब्द बाहेर येतो आणि डोळ्यातून अश्रूच्या धारा चालू होतात. लहानाचं मोठं केलं, माझ्या तळ हातातल्या फोडासारखं मी माझ्या लेकराला जपवलं. महाराज, तो बाप खरा भाग्यवान बाप आहे ज्याच्या नशिबामध्ये मुलगी आहे. महाराज, मी सुद्धा एका मुलीचा बाप आहे म्हणून मी बोलू शकतो. मी कितीही रात्रीचं जरी घरी गेलो तरी तुम्हाला सांगतो माय बापा हो, तीन वर्षाची माझी मुलगी आहे, ती जागी होती आणि म्हणते, बाबा आले का तुम्ही कीर्तनाहून? महाराज, तो जर मुलगा असता तर तो उठला सुद्धा नसता आणि त्याने मला विचारलं सुद्धा नसतं. पण मुलीचं एवढं प्रेम असतं आपल्या बापावरती. महाराज, काही माझ्या कारणास्तव मला शुगर झालेली आहे, मी सर्वांना सांगतो. ज्या वेळेस मी सकाळी आंघोळ केल्यानंतर देवपूजा करतो आणि देवपूजा केल्यानंतर ग्लासमध्ये पाणी घेतो ना प्यायला, माझी तीन वर्षाची मुलगी महाराज पळत गोळी घेऊन येते हो हातात, बाबा तुम्ही ही गोळी खा. अरे मुली इतकं प्रेम आपल्याला आपल्या जीवनामध्ये कोणीच करू शकत नाही माय बापा हो. त्या बापाला खरंच जर प्रेम कोणाचं असेल तर ते प्रेम म्हणजे त्या मुलीच असतं. आणि ती मुलगी ज्यावेळेस माहेरी जाताना निघालेली असते ना, ती मुलगी मोठ्यानं बाबा म्हणून हंबरडा फोडते आणि पळत जाते आपल्या बापाच्या गळ्यामध्ये मिठी मारते आणि ती रडते. महाराज, तो बाप सकाळपासून त्यांना अन्नाचा कण सुद्धा खाल्लेला नसतो. त्या बापाच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा असतात. महाराज, त्या बापानं एवढं कष्ट करावं आणि आपल्या मुलीचं चांगलं करावं. कितीही गरीब असला ना तो बाप, पण त्या बापाच्या जीवनामध्ये त्याचं एकच ध्येय असतं की माझी ताई चांगल्या घराण्यामध्ये द्यावी, माझी ताई चांगल्या घरी द्यावी, हे त्या बापाच्या लक्षात असतं. महाराज, तो विवाह पार पडतो आणि ती ताई ज्यावेळेस निघून जाते त्यावेळेस त्या बापाच्या डोळ्यामधले अश्रू असतात. ज्यावेळेस ती सासरी गेल्यानंतर ती ज्यावेळेस आपल्या घरी फोन करते ना, ते फोन केल्यानंतर आईनं उचलू द्या, भावानं उचलू द्या, नवे नवे कोणी जरी फोन उचलला ना, त्या मुलीचं एकच वाक्य असतं, आई बाबा कसे आहेत ग. अरे फक्त आणि फक्त ती मुलगीच आपल्या बापावरती प्रेम करू शकते, दुसरं कोणीही प्रेम करू शकत नाही. म्हणून आज आपल्यातून आज एक बाप निघून गेलेला आहे. तीन वर्ष झाले महाराज ते निघून गेलेले आहे. आमच्या रणजित साहेबाला, आमच्या त्या भगिनीला, संजय आमच्या संजू दादाला काय केल्यानंतर आज बाप मिळेल महाराज? नाही बाप मिळणार. पण त्या बापाच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याकरता ही मुलं त्यांचं वर्ष श्राद्ध करतात. नक्की त्या स्वर्गामध्ये असणारे पिताश्री सुद्धा त्यांच्या डोळ्यातून आसू येत असतील की माझे मुलं खरंच माझा कार्यक्रम करतात, खरंच त्यांना आनंद वाटत असेल. मी सांगतो, प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये आपल्या आईची आणि वडिलांची सेवा करा. मायबापा हो, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही, तुम्हाला काही कमी पडणार नाही. यथामत यथावकाश झालेली सेवा त्या भगवान परमात्म्याच्या चरणी.